श्रीरंग, कालची जी भूमिका होती अमेरिकेची आणि त्यानंतर आता मध्यस्थीची तयारी अमेरिकेनं दर्शवलेली आहे, किती महत्वाची ही संपूर्ण भूमिका आहे आणि याला जोडून मला पुढचं असं विचारायचंय, खरोखरच जो सल्ला अमेरिकेनं दिलेला आहे थेट संवाद गरजेचा असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे, ते कितपत पुढे शक्य आहे?
आता याच्यामध्ये दोन गोष्टी बघाव्या लागतील. एक म्हणजे दोन वेगवेगळी विधानं अमेरिकेकडनं आलेली होती. एक विधान आलेलं होतं उपराष्ट्रपती जे डी वान्स यांच्याकडनं की आम्ही या वादामध्ये पडणार नाही, ही लढाई आमची नाहीये, आम्ही पाकिस्तान किंवा भारताला शस्त्र ठेवा म्हणून अजिबात सांगू शकत नाही. ही त्यांची एक भूमिका होती. दुसरी भूमिका जी अमेरिकेकडनं मांडली जात होती ती परराष्ट्र मंत्री मार्क रुबिओ यांच्याकडनं मांडली जात होती. आता ही दोन विधानं जी आहेत ती परस्पर विरोधी विधानं आहेत. एकीकडे अमेरिका म्हणते की आम्ही या वादात पडणार नाही, आता दुसरीकडे अमेरिका म्हणते की आम्ही या वादामध्ये मध्यस्थी म्हणून पुढे यायला तयार आहे, दोन्ही देशांमधला संवाद पुन्हा प्रस्थापित व्हावा आणि चर्चेतनं हा सगळा वाद सोडवला जावा यासाठी प्रयत्न करण्यासाठी अमेरिका तयार आहे. मार्क रुबिओ यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका मांडण्यासाठी अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये त्यांनी काही महत्वाचं म्हटलेलं आहे ते आपण वाचून दाखवूया. Secretary of State Mark Rubio spoke with Indian External Affair Minister S Jaishankar यांच्याशी संवाद साधला मार्क रुबिओ. या प्रेस नोटमधलं किंवा या विधानातलं किंवा निवेदनातलं शेवटचं वाक्य अत्यंत महत्वाचं आहे, तेवढं आपण वाचून दाखवूया. ही फर्दर म्हणजे Mark Rubio further propose U S support in facilitating productive discussion to avert future disputes. याचाच अर्थ असा की अमेरिका हा भविष्यामध्ये कोणताही वाद वाढू नये यासाठी मध्यस्थी करण्यासाठी तयार आहे. दोन्ही देशांमध्ये संवाद पुन्हा निर्माण व्हावा आणि वाद टाळण्यासाठी नेमक्या काय काय भूमिका घेता येतील या संब या संदर्भात चर्चा घडावी यासाठी अमेरिका पुढाकार घेण्यासाठी तयार आहे, अशी भूमिका आता अमेरिकेनं मांडायला सुरुवात केलेली आहे. हे अत्यंत एक सकारात्मक पाऊल आहे अमेरिकेतर्फे उचललं गेलेलं, कारण आतापर्यंत पाकिस्तानची भूमिका ही भारताच्या विरोधातली होती. पाकिस्ताननं ज्या पद्धतीनं आगळीक केलेली होती, पाकिस्तानला विरोध करण्याची भूमिका वेगवेगळ्या दिशांनी घेतलेली आहे आणि पाकिस्तानला त्याच ठिकाणी थांबवण्याची गरज होती, मात्र असं घडलेलं दिसत नाही. अखेर अमेरिकेला या सगळ्या प्रकाराबद्दल चिंता वाटायला लागलेली आहे. त्याची कारणं कदाचित वेगळी असू शकतात, मात्र ही सकारात्मक गोष्ट आहे की अमेरिकेनं या संदर्भात मध्यस्थीचा प्रस्ताव दिलेला आहे आणि यानंतर कदाचित वेगानं आंतरराष्ट्रीय पातळीवर घडामोडी घडू शकतात.